नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. आज मी तुम्हाला खोबरा 1 वर्ष ते 6 महिने कसा स्टोअर करून ठेवायचा ते ते दाखवते. तर इथे मी आता दाखवण्यासाठी 2 किलो खोबरं घेतलंय आणि ते काय करायचंय, इथे मी हळद घेतली आहे आणि कोकोनट ऑइल घेतलंय, खोबरे तेल. तर मी एका वाटीमध्ये हा हळद टाकून घेतली आहे, न तेल ओतलंय आणि या प्रत्येक वाटीला आपण हा आतून असं हा हळद आणि खोबरे तेलाचा असं लेप करून घ्यायचंय. हे असं व्यवस्थित सगळ्या वाट्यांना असं लावून उन्हामध्ये ठेवून द्यायचं. छान असं कडकडीत झाल्यानंतर त्यांना तुम्ही एखाद्या बंद हवेच्या डब्यामध्ये ठेवून द्या. 6 महिने ते वर्षभर हा खोबरा तसाच राहील, खराब होणार नाही. फक्त आतून आपल्याला हे कोकोनट ऑइल आणि हळद आतून लावून घ्यायची. आणि तुम्ही पण जर ह्याच पद्धतीने करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी हे सगळ्या वाट्यांना हे लावून उन्हामध्ये ठेवून देते आणि मग सुकल्यावर तुम्हाला दाखवेल कसं झालं. तर इथे मी सगळ्या वाट्यांना हळद आणि खोबरे तेल लावून घेतलंय. आणि तुम्ही पावसाळ्यामध्ये जर खोबरं स्टोअर केलं तर किती हवेबंद डब्यात ठेवा, त्याला बुरशीला आल्यासारखं होतोच. पण जर तुम्ही ह्या पद्धतीने खोबरं सुकून ठेवलं तर हा वर्षभर असाच खोबरं राहील, अजिबात खराब होणार नाहीये. आणि जर सुकल्यानंतर हव्याबंद डब्यात ठेवा किंवा आपण तांदूळ गहू स्टोअर करतो त्याच्यामध्ये जरी वाट्या टाकून ठेवल्या तरी एकदम मस्त राहतात. तर मी आता हे उन्हामध्ये 1 ते 2 दिवस मस्त असं सुकून घेते. तर इथे हा खोबरं मी छान 2-3 दिवस उन्हामध्ये सुकून घेतलाय आणि सुक्या कपड्याखाली पुसून घेतलंय. अशा पद्धतीने जर तुम्ही खोबरं करून ठेवला तर पावसाळ्यामध्ये अजिबात त्या खोबऱ्याला बुरशी लागणार नाही. आणि आपण खोबरं वगैरे असं जर ज्या वेळेला स्वस्त भेटतो त्यावेळेला आणून असं करून आणून स्टोअर करून ठेवू शकता. तर इथे मी ठेवण्यासाठी हा स्टीलचा हवाबंद डबा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा सगळं ठेवून देते. अशा पद्धतीने जर तुम्ही हा खोबरं करून ठेवला तर 6 महिने ते वर्षभर छान टिकतो, खराब होत नाही. तर तुम्हाला ही खोबरं ठेवण्याची पद्धत कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर आवडले असेल तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन पद्धतीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त खा. हा बघा, अशा पद्धतीने आपण ठेवून द्यायचं आहे.